नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं संस्कृतीस किचनमध्ये. तर बघताय ना किती छान आपली बटाट्याची भाजी झाली आहे, कलर किती सुंदर आला आहे आणि टेक्स्चरसुद्धा किती छान आलेलं आहे. चल चला तर मग हीच बटाट्याची भाजी कशी करायची आहे तर मग बघूया. तर अगदी पुरीसोबत, डोशासोबत किंवा घावणं जे असतं तांदळाचं त्याच्यासोबतसुद्धा ही भाजी अप्रतिम लागते किंवा वरण भातासोबत. तर मी एक मध्यम तीन आकाराचे बटाटे उकडत घातलेत. तर फार जास्त बटाटे उकडून घ्यायचे नाही आहे, नाहीतर काय होतं आपली भाजी तितकी छान लागत नाही जर खूप ओव्हरकुक बटाटे झाले तर. तर मी शक्यतोवर भाजी करायची असेल तर पातेल्यातच बटाटे उकडत घालते. जर बटाट्याचा पराठा वगैरे करायचा असेल तरच मी कुकरमध्ये बटाटे उकडते, कारण मग कुकरमध्ये घातल्यावर त्याचा अंदाज येत नाही, कारण बटाट्यांमध्ये खूप प्रकार असतात, काही काही शिजतात लवकर, काही काही शिजत नाही. तर फोडणीसाठी मी इथं कांदे घेतलेत दोन आणि टेस्टनुसार मिरच्या घेतल्या, जितकं तिखट आपण खातो त्यानुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. तर मी एक मध्यम आकाराचे छोटे कांदे घेतलेत आणि मिरच्या, आता कोथिंबीरसुद्धा कापून घ्यायची आहे. तर सगळी कटिंग करून घ्यायची व्यवस्थित. आता आपले बटाटेसुद्धा छान उकडलेत, आता त्याची व्यवस्थित आपण अशी साल काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी अजिबात फार ओव्हरकुक केलेले नाही आहे बटाटे. तर अशाच बटाट्यांची भाजी छान लागते, जर तुम्ही खूप जास्त शिजवले तर ती भाजी अजिबात चांगली लागत नाही. जर तुम्हाला पराठे वगैरे करायचे असेल तेव्हा तुम्ही तसे बटाटे शिजवून घ्या, पण भाजीसाठी असेच शिजवायचे. नंतर फोडणीसाठी मी इथं जिरा मोहरी घेतलाय. तर मोहरी आधी छान तडतडू द्यायची व्यवस्थित फोडणीत, नंतर त्यात घालायचा आहे थोडासा जिरा. तर मोहरी छान तडतडली आहे आणि जिरासुद्धा छान तडतडतो व्यवस्थित. आता त्यात घालून घ्यायचा आहे लसूण. तर लसूण कापून त्यात लसूण घालून घ्यायचा आहे. तर लसूण पण छान तळून द्यायचा व्यवस्थित. तर या भाजीत लसूण असा कापून खूप छान लागतो, अगदी मस्त लसूण आणि जिरा मोहरी आपली तडतडलेत. आता आपण टेस्टनुसार मिरच्या घालून घेऊया त्याच्यात. तर ज्या आपण मिरच्या कापून घेतल्या होत्या त्या मिरच्या यात घालून घ्यायच्या आहे. तर मिरच्यासुद्धा मस्त अशा तळ तळून द्यायच्या आहेत व्यवस्थित. हे प्रोसेस अगदी कमी गॅसवर करायची आहे. जर तुमची फोडणी करपली तर मग भाजीचीसुद्धा टेस्ट बिघडेल. त्याच्यामुळे मोहरी, जिरा, लसूण, कढीपत्ता हे जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा अगदी गॅस कमी ठेवायचा, म्हणजे त्याचं जी टेस्ट आहे ओरिजिनल ती टेस्ट फोडणीत उतरते. तर मिरच्यासुद्धा छान तळल्या गेल्या, तर आता टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता. तर कढीपत्त्याचा वास छान टिकून राहण्यासाठी आपण लगेचच त्यात कांदा घालून घ्यायचा आहे, कारण खूप जास्त जर तळला गेला कढीपत्ता तर मग त्याचा वास राहत नाही, म्हणून लगेच कांदा घालून घ्यायचा आहे. आणि मस्त असा कलर चेंज होईपर्यंत आपला कांदासुद्धा आपल्याला परतून घ्यायचा व्यवस्थित.
तर फार पण जास्त असा खूप आपल्याला गोल्डन किंवा असा करायचा नाही, अगदी फिक्कट कलर झाला कांद्याचा की आपण लगेचच त्यात बटाटे घालून घेऊ. तर मी जे बटाटे उकडून घेतले होते तर तुम्ही बघू शकता की फार जास्त उकडले नाहीत आपले बटाटे, तर ते व्यवस्थित असे कापून घ्यायचेत. तुम्ही जर असे कापून घेतले ना तर भाजीला टेक्स्चर पण खूप छान येतं आणि भाजी दिसायला पण खूप छान दिसते. तुम्ही अगदी स्मॅश करून पण टाकू शकता, पण मग ती भाजी खूप अशी गोडसर होऊन जाते, मग खूप जास्त त्याचं खूप जास्त बटाटे त्याचे स्मॅश होतात, म्हणून तसे कापून घ्या म्हणजे बटाटे तसेच राहतील. किंवा आता आपण जे कांदा टाकला होता तो छान तळला गेला आहे. आता एक छोटा पाव चमचा मी हळद घालून घेतली आहे. तर हळदसुद्धा फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. तर हळद आपली मिक्स झाली आहे. आता आपण जे बटाटे कापून घेतले होते ते बटाटे यात घालून घ्यायचे. तसे छोटे छोटे बारीक फोडी करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता मिक्स करून घ्यायची मस्त भाजी आपली. आता चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित असं स्मॅश करत, म्हणजे कुठं कुठंच आपल्याला स्मॅश करायचं आहे, पूर्ण बटाटे स्मॅश करायचे नाही आहे. असे छान बटाटे स्मॅश केले की आपल्या भाजीला टेक्स्चर पण खूप छान येतं. तर मस्त अशी भाजी आपली हलवून घ्यायची व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कलर मस्त आलेला आहे, अगदी परफेक्ट. लहान मुलांना खूप आवडतो हा बटाटा, कारण की लहान मुलांना बटाटा हा प्रकारच खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे त्यांना बटाट्याचे कुठलेही पदार्थ केले तरी बटाटा हा आवडतोच, त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून ही भाजी करा. तर आता आपण टाकून घ्यायचं आहे थोडंसं मीठ चवीपुरतं आणि परत आपली भाजी आपल्याला हलवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता टेक्स्चर किती मस्त आलं आहे. आता लास्टला आपण त्यात कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर तर कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर मस्तपैकी तयार झाली आपली बटाट्याची भाजी. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.